Sangava right to express, लोकहिताची लाख मोलाची आपली बातमी सांगावावर पाहत असताना सांगावा एक लाख सबस्क्रायबरचा बनवणं हे आपलं ध्येय आहे. आपल्या हक्काच्या चॅनेलचं ध्येय पूर्ण करण्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा सांगावा, पाहत रहा सांगावा.
Sangava न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज आपल्यासोबत आहेत Sushma Shinde, all India Panthers सेनेच्या महाराष्ट्र महिला प्रदेश अध्यक्ष. यांच्याबाबत काही दिवसांपूर्वी एक बातमी आपल्या चॅनलवरती आणि इतर काही ठिकाणी लागली असेल, त्याबाबत त्यांना काही प्रश्न विचारण्यात येत आहे. मॅडम, पहिला प्रश्न आहे की रावेत पोलीस स्टेशन हद्दीत जनावरांची गाडी पकडलेल्या मुद्द्यावर जी प्रतीक ननावरे यांची मीडियामध्ये प्रसिद्ध झालेली जी बाईट आहे, त्यामध्ये त्यांनी तुमच्यावर थेट आरोप केले आहेत की तुम्ही खंडणी वसूल करता, याबाबत आपले म्हणणे काय?
पहिली तर गोष्ट त्यांनी जे मला माझ्यावरती खोटे गुन्हे दाखल म्हणजे पैसे वसूल केले म्हणून त्यांनी केले. जर मी पैसे घेतले असते तर मी पोलीस स्टेशनला गाड्या जमा केल्या नसत्या. आणि जो सांगतोय, पहिली तर गोष्ट मी प्रतीक ननवरेला ओळखत नाही कोण आहे तो, ठीक आहे. आणि जो तो त्याच्या सांगण्याने जे बाईट लावलेली आहे त्याच्या सांगण्याने की मी पैसे घेतलेले, पैसे जर मी घेतले असते तर मी कोणतीही गाडी पोलीस स्टेशनला जमा केलीच नसती.
प्रतीक ननावरे यांचं असं म्हणणं आहे की तुमच्यावर हिंजवडी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल आहे आणि त्याची एफ आय आर कॉपी जी आहे मीडियामध्ये सुद्धा आलेली आहे, त्यावर आपले काय मत आहे आणि आपल्यावरती अशा प्रकारचा किंवा इतर कुठल्या स्वरूपाचा गुन्हा कुठे नोंद आहे का?
ओके, हिंजवडी प्र प्रकरणामध्ये जे यांनी माझ्यावरती खोटे, जो पहिला गुन्हा आहे तो खोटा आहे, तिथे असं काही घडलेलं नाहीये. कारण मी जेव्हा पोलीस स्टेशनला जेव्हा मला माहिती कळली की अशा अशा गाड्या आहेत तर मी स्वतः सदर पोलीस स्टेशनला तिथल्या हिंजवडी पोलीस स्टेशनला कंट्रोलला कॉल देऊन हिंजवडी पोलीस स्टेशनची मदत मागून त्या गाड्या स्वतः पोलिसांच्या ताब्यात दिल्या, पोलिसांना माहिती दिलेली होती की अशा अशा गाड्या येतात आहेत, तर त्या स्वतः पोलिसांनी गाड्या अडवून स्वतः गाड्या पोलीस स्टेशनला नेलेल्या आहेत. तिथून मला माझ्या पाठी काय झालं हे मला काही सुद्धा माहित नाही. नंतर आठ दिवसानंतर मला असं कळलं की माझ्यावरती खोटा गुन्हा दाखल झालेला आहे. आणि मी जर नंतर माहिती घेतल्यानंतर असं कळलं की रोहित लव साहनी लव साहनी उर्फ रोहित याने पोलिसांच्या मदतीने गाड्या पक गाड्यांची आर्थिक व्यवहार केलेला आहे, असे चार लाख रुपये घेतलेले आहेत असं त्या नंतर मला माहिती नंतर कळेल. नंतर मी पोलीस स्टेशनला जाऊन माझा जबाब दिलेला आहे आणि आतापर्यंत कोणत्याही पोलीस स्टेशनला माझ्यावरती एकही गुन्हा दाखल नाहीये, कोणताच नाहीये, कोणताही गुन्हा दाखल नाहीये. फक्त हिंजवडीमध्ये खोटा गुन्हा दाखल आहे. आणि मी मीडियाला आणि म्हणजे हे कर विनंती करते की जे पण आहे डीसीपी लेवलला तो जो पण हिंजवडीचा जो मॅटर आहे, जो पण काय आहे, माझ्याकडे कॉल रेकॉर्डिंग सर्व प्रूफ आहे, तर ते डीसीपी लेवलला तो हिंजवडीचं प्रकरण ओपन करून त्याची पुरेपूर जे आहे चौकशी करावी, करण्यात यावी.
ही झालं एक आपल्यावरती कुठल्याही प्रकारचा गुन्हा नोंद नाही हे आपलं मत आहे. रावेत आणि खालापूर येथे जी अवैध जनावरांची वाहतूक करणाऱ्या गाड्या पकडण्यात आल्या, यामध्ये आपला सहभाग कसा होता?
मी जेव्हा पुण्याला माझं खाजगी कामासाठी गेली असताना आणि माझं काम आटपून मी तिथून निघाली आणि मी जेव्हा वाकडे ब्रिज उतरलं म्हणजे पुण्याच्या हद्दीमध्ये पेट्रोल पंपच्या शेजारी मला एक आयसर दिसला, संशयित होता तो. तर मला थोडासा संशय आला की त्याच्यामध्ये असं काहीतरी आहे म्हणून. तर मी लगेच तिथे उभं राहिली आणि तिथून लगेच एकशे बाराला कॉल दिला. एकशे बाराला कॉल दिला असता त्यांनी मला सांगितलं की मॅडम तुम्ही ज्या ज्या हद्दीमध्ये आहे तिथे रावेत पोलीस स्टेशनची हद्द आहे. तर म्हणलं सर ठीक आहे, मला तिथून मदत पाठवा. मग रावेत पोलीस स्टेशनच्या हद्दीमधून मला पोलिसांची मदत भेटलेली आहे. जोपर्यंत पोलीस येत नाही तोपर्यंत मी तिथेच उभी होती. आणि जेव्हा रावेत पोलीस स्टेशनमधून काही पोलीस सहकारी आले आणि त्यांनी त्यांनी मला विचारलं तर म्हणलं काही सर ही गाडी आहे आणि ते ह्याच्यामध्ये काहीतरी संशयित आहे म्हणून. तर त्या तिथे त्यांनी ती गाडी ओपन करून बघितल्यानंतर तिथे असं कळलं, म्हणजे रोडवरतीच गाडी ओपन केली. गाडी ओपन केल्यानंतर तिथे आम्हाला त्या गाडीमध्ये दाटीवाटीने मुकी जनावरं दिसली आणि ते एकदम तेहतीस ते पस्तीस जनावरं एका गाडीमध्ये बांधून ठेवलेली असते आणि त्याच्यामध्ये काही जनावरं मरणही पावलेली होती. आणि मग पोलिसांनी चौकशी, ड्रायव्हरची चौकशी केली असता ड्रायव्हर बोलला की ती गाडी कत्तलखान्यामध्ये कत्तल गाडी जनावरांची कत्तलसाठी जात आहे. मग पोलिसांनी ती गाडी जप्त केली आणि पोलीस स्टेशनला घेऊन जात असताना ड्रायव्हर मला माझ्या जवळ आला आणि मला बोलला, मॅडम तुम्ही मलाच का माझीच गाडी का पकडली, मला भीती वाटते, तर तुम्ही माझ्यासमोर मला बोलतो मॅडम तो का ती एक गाडी गेली म्हणून आपल्या समोरून एक गाडी गेली, तुम्ही ती का नाही पकडली, त्याच्यामध्ये पण जनावर आहेत. तर मी ती सरांना लगेच माहिती दिली. सर बोलले मग ती गाडी तिथली जी होती रावते रावते पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जी रावेत पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जी गाडी होती ती रावेत पोलीस स्टेशनच्या स्टाफनी गाडी ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला जात असताना मीही त्यांच्याबरोबर माझी गाडी घेऊन त्यांच्या पोलिसांच्या गाडी पोलिसांच्या गाडीच्या पाठीपाठी ती गाडी घेऊन आम्ही पोलीस स्टेशनला गेलेलो गेले. आणि रावेत पोलीस स्टेशनमध्येच बसून मी समोर कंट्रोलला कॉल दिलेला आहे की अशी अशी गाडी टोल क्रॉस करून येत आहे आणि ती अवैध वाहतूक जनावरांची आहे, कत्तलसाठी जात आहे, सर ती गाडी जमा करावी. मी जी खालापूरला खालापूर टोलला ट्रॉफिक टोलला मी कॉल केला, कंट्रोलला कॉल देऊन ट्रॉफिक पोलिसांचा कॉल देऊन त्यांना सांगितलं सर अशी अशी आहे, तर ट्रॉफिक पोलिसांनी ती गाडी आठच्या सुमारास ती गाडी पकडलेली आहे.
त्याच्यानंतर तिथे खालापूरला गुन्हा नोंद झाला.
हो, कारण मी रावेत पोलीस स्टेशनमध्ये सकाळी सहा वाजल्यापासून दहा वाजेपर्यंत रावेत पोलीस स्टेशनलाच जी मी गाडी लावलेली होती त्याच्यावरती एफ आय आर करण्यासाठी मी बसलेली होती आणि तिथे मी एफ आय आर केलेली आहे. आणि दहा वाजल्यानंतर मला तिथून कॉल आला, जेव्हा खालापूरवरून कॉल आला की आठ वाजता मला कॉल आला की मॅडम तुम्ही जी गाडीची माहिती दिलेली आहे ती गाडी आम्ही इथे पकडलेली आहे. तर मी मी त्यांना बोलले की आपल्या जवळ आसपास काही स्थानिक पोलीस असेल त्या स्थानिक पोलिसांना ती गाडी जमा करा.
मग मी मग त्यांनी मला सांगितलं मॅडम गाडी सव्वा आठच्या दरम्यान मला त्यांनी कॉल केला नंतर की मॅडम ती गाडी आम्ही खालापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये ताब्यात देत आहे, तुम्ही जबाबासाठी या. त्याची कॉल रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे.
यावर अजून एक प्रश्न आहे की सध्या सगळे जे होत आहे की गोरक्षक किंवा बजरंग दल यासारख्या संस्थेतील सर्वच नाही पण या संस्थांची नावं वापरून काही गोरक्षक असल्याचं आव आणून गाड्या अडवून खंडणी घेत आहेत, असे काही खंडणीखोर आहेत, याबरोबर आपलं काय मत आहे?
हो, शंभर टक्के. कारण आजकाल आजच्या ह्याच्यामध्ये बजरंग दलवाले आणि बजरंग दलवाल्याची संस्थेचं नाव वापरून आणि गौरक्षाचं नाव वापरून बोगस, खूपच बोगस ते हाताच्या बोटावरचे एवढे की बोगस गौरक्षावाले आहेत आणि प्रामाणिकपणे काम करणारे आहेत जे पण बजरंग दलवाले किंवा गौरक्षावाले म्हणजे शिव शिवशंकर स्वामी सर यांचे सहकारी, यतीन जैन यांचे सहकारी, हे प्रामाणिकपणे काम करत आहेत, प्रामाणिकपणे गौ गौरक्षाचं संरक्षण, गौमाताचं संरक्षण करत आहेत असे प्रामाणिकपणे. पण त्यांच्या संस्थेचं नाव वापरून, बजरंग दलचं नाव वापरून, गौरक्षाचं नाव वापरून अनेक काही बोगस असे लोक आहेत. त्याच्यामध्ये मी एक उदाहरण देते तुम्हाला. एक आहे प्रतीक ननवरे म्हणून. हे बघा, हे हा जो गोल केलेला आहे प्रतीक अप्पासाहेब ननवरे, हा त्यांनी काल एक बाईट दिली होती. तर हा स्वतःला बोलतो की मी दोन हजार सोळा पासून गौरक्षाचं रक्षण करतो. पण हा मी त्याची त्याने बाईट दिल्याप्रमाणे मी त्याची माहिती काल काढली तर हा आप्पासाहेब प्रतीक ननवरे हा गौरक्ष स्वतःला गौरक्षा म्हणून समजतो, पण हा बोगस गौरक्षावाला आहे. याने आतापर्यंत अनेक बीपवाले म्हणजे जे पण गौरक्षा गौ मासाचे धंदे करतात त्यांच्याकडून सहामाही हप्ते घेतो, अनेक खंडणीचे गुन्हे दाखल आहे त्याच्यावरती, अनेक काही जे आत्ताच त्याच्यावरती गेल्या दोन वर्षात त्याच्या या दोन वर्षामध्ये शहापूर, हे बघा मी त्याची माहिती काढलेली आहे, देवनार पोलीस स्टेशनमध्ये त्याच्यावरती खंडणीचा गुन्हा दाखल आहे. हे बघा, हा मुंबई देवनार पोलीस स्टेशनमध्ये दहा हजार रुपये घेतलेत म्हणून त्याच्यावरती खंडणीचा गुन्हा दाखल आहे.
देवनार मुंबई.
आणि त्याचा सहकारी, ही त्याची टीम आहे, ह्या त्यामध्ये गोल केलेला जो आहे हा त्याचे सहकारी आहे. त्याच्यावरती शहापूर पोलीस स्टेशनमध्ये गेल्या महिन्यात गेल्या महिन्यात शहापूर पोलीस स्टेशनमध्ये खंडणीचा गुन्हा दाखल आहे, सत्तर हजार रुपये घेतले म्हणून. हे बघा, हे सत्तर हजार रुपये घेतले म्हणून खंडणीचा गुन्हा दाखल. अनेक पोलीस स्टेशनमध्ये असे आहेत की त्यांच्यावरती खंडणीचे गुन्हे दाखल आहेत, मारहाणीचे गुन्हे दाखल आहेत, तीनशे सात चे गुन्हे दाखल आहेत. मग हा गौरक्षा कोणता स्वतःला गौरक्षा समजतो, तर हा गौरक्षा कोणता? ही त्याची गाडी आहे. हे बघा, हे प्रतीक ननवरे, प्रतीक अप्पासाहेब ननवरेची गाडी आहे. गाडीचा नंबर आहे, मी तुम्हाला सांगते, M H zero M H फिफ्टी म्हणजे एम एच पन्नास U zero eight seven five हा त्याच्या गाडीचा नंबर आहे आणि गाडीवरती चित्र आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं गाडीचा आणि बाजूला उभा आहे तो आहे शहानवाज. हा मोठा बीपचा धंदा आहे याचा, गौमाता गौरक्षा गायांची कत्तल करणारा हा मोठा धंदेवाला आहे. हा याच्या गाडीबरोबर उभा आहे. मग जर स्वतः जर प्रतीक ननावरे जर स्वतः गौरक्षा स्वतःला गौरक्षा म्हणून समजतो की मी गौरक्षावाला आहे, तर धंदेवाल्यांबरोबर त्याचा धंदेवाल्यांबरोबर त्याचा फोटो कसा? अनेक पोलीस स्टेशनमध्ये त्याच्यावरती खंडणीची खंडणीचे गुन्हे दाखल कसे?
जनावरांची अवैध वाहतूक असेल किंवा गोवंश संरक्षण असेल यासाठी तुम्ही आणि प्रतीक ननावरे यांनी कधी काही एकत्र काम केले आहे का? कारण प्रतीक ननावरे यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही त्यांच्या नावाचा वापर करून लोकांकडून खंडणी घेताय.
पहिली तर गोष्ट, हा प्रतीक ननावरे कोण आहे हा मला माहित नाही. मी याला कधीही पाहिलेलं नाहीये, कधी याचं नाव सुद्धा मी ऐकलेलं नाहीये आणि मी याला कधीही ओळखले नाहीये आणि आतापर्यंत मी त्याच्याबरोबर कधीही काम केलेलं नाहीये. मी याला ओळखतच नाही मेन म्हणजे. आणि त्या दिवशी तो जेव्हा आला होता, मी जेव्हा खालापूर पोलीस स्टेशनला गाडी जमा केली तेव्हा तो आला होता आणि बीपचं जे ज्यांची गाडी मी जमा केली धंदेवाल्यांच्या बरोबर तो आला होता. धंदेवाल्यांच्या गाडीमधून स्वतःच्या गाडीमध्ये धंदेवाल्यांना बसून तो गाडीमध्ये तिथे आला होता. मग तो तिथे गाडीमध्ये आल्यापासून तेव्हा मला माहित पडलं की प्रतीक, तो स्वतःला बोलतो प्रतीक माळी म्हणून, त्याचं खरं नाव पण त्याने सांगितलं नाही प्रतीक ननावरे. तेव्हा मी त्याला पाहिलं, त्याच्या अगोदर मी त्याला कधी पाहिलेलं नाहीये, न कधी भेटलेली नाहीये, त्याचं नाव पण ऐकलेलं नाहीये.
Sangava right to express, लोकहिताची लाख मोलाची आपली बातमी सांगावावर पाहत असताना सांगावा एक लाख सबस्क्रायबरचा बनवणं हे आपलं ध्येय आहे. आपल्या हक्काच्या चॅनेलचं ध्येय पूर्ण करण्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा सांगावा, पाहत रहा सांगावा.